harshawardhansapkal यांनी पोलिसांकडून हेरगिरी केलेली आहे. congress प्रवक्ते अतुल लोंढे यांनी हा गंभीर आरोप केलाय. मुंबईतील सर्वोदय आश्रमात हेरगिरी केल्याचा आरोप करण्यात आलाय. पोलिसांवर विभागीय चौकशी लावून हकालपट्टी करावी अशी मागणी लोंढे यांनी केली आहे.
जे काम इंग्रजांनी कधी केलं नाही ते काम आज देवेंद्र फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रामध्ये करत आहे. महाराष्ट्राचे congress चे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ हे सर्वोदय आश्रम मुंबई, नाना चौक, विनोबा भावेंचा आश्रम इथे ते कितीतरी वर्षापासून राहतात. गेल्या काही काळामध्ये सातत्यानं मुंबई गावदेवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस तिथे जाऊन बेडरूममध्ये न विचारता बघतात की इथे काय चालू आहे. अरे, तो विनोबा भावेंचा आश्रम आहे, सर्वोदयाचा आश्रम आहे, तिथे स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीकं आहेत, स्वातंत्र्य लढ्यासाठी कोण कोण झटलं याचा इतिहास आहे. ते आर एस एसचं कार्यालय नाही. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा. एक तर आम्ही स्वातंत्र्य लढ्याचे स्वातंत्र्य सैनिक असलेल्या पक्षाचे लोक आहोत. आमची देशभक्ती तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुम्ही आर एस एसचे आहात. अशा पद्धतीनं जर तुम्ही स्नूपिंग केलं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स केलं तर त्याचं उत्तर मग त्याच भाषेत देण्यात येईल.
आम्हाला हा धंदा नाही आहे. हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि congress सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कोणावर पाळत ठेवणे, कोणावर वॉच ठेवणे, कोणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कोणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. अठ्ठेचाळीस तास, चोवीस तासाचा दिवस अठ्ठेचाळीस तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू?
पिछले दो स्कीम स्कीम.
कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.